बघा, आता आपण आलो आहोत दापोलीमध्ये. तर इथे आहे तथागतांची मूर्ती आणि आता सकाळचे सव्वा दहा झालेले आहेत. सकाळचे सव्वा दहा झालेले आहेत आणि इथे बघा मी मस्त पुसून घेतलेलं आहे. तर सगळं सुकलं. इथे कपडे सुकत घातलेले आहेत. तर ही आहे आमची गॅलरी. बघा केवढी मोठी आहे. मस्त निसर्ग. आम्ही पंचवीस तारखेलाच नाताळच्या सुट्टीसाठी इथे आलो आहोत गावी दापोलीत. ही बघा झाडमाडा सगळी. नारळ बघा केवढे लागलेत. हे ते आहे आमचा लादी पुसायचा पोछा मॉप आहे. चिक्कूच्या झाडाला चिक्कू बघा किती आलेत, बघू शकताय बघा. खाली पण आहेत चिक्कू आलेले. हे चिक्कूचं झाड. हा बघा इथे एक चिक्कू आहे, दिसला? हा बघा इथे एक चिक्कू आहे. इथे तर थोडे थोडे चिक्कू यायला लागलेले आहेत बघा. तर असं आमचं हे गाव. खाली तळमजल्यावर मावशी राहते आणि इथे पहिल्या मजल्यावर आम्ही राहतो. इथे दुसरी एक खोली आहे. हा आमचा एक रूम जिथे आम्ही राहतो. हा जिथे आम्ही राहतो हा एक रूम आहे. आणि त्या तिथे तो दुसरा रूम आहे, तो बंदच असतो, गेस्ट रूम आहे तो. तर आता सकाळी माझं लादी पोछा करून झालेलं आहे. बाहेरची गॅलरी पण मी धुतली. जाऊया आता आतमध्ये. इथे हे तीन डबे भरून खाऊ आहे. तर लाईट गेली होती ना, म्हणून मी आंघोळीसाठी पाणी तापत ठेवलं होतं. आता पण आता लाईट आली आहे. इथे सगळे आमचे मसाले वगैरे असं ठेवलेलं आहे या रॅकवर. इथे हा फ्रीज आहे बघा, इथून पण दिसते ही पण आमची खिडकी बघा.
हे तेजपत्त्याचं झाड आहे. इथे जर आम्हाला लागलं तेजपत्ते तर आम्ही काढून घेतो. हे मावशीचं तेजपत्त्याचं झाड आहे. चला हां, तर आज आहे ना माझा भाऊ पण आलेला आहे सकाळी पाच वाजता. तर त्याला दाखवूया आपण. मोबाईल बघतोय. चला आता आपण थोड्या वेळाने भेटूया. चला आता आपण नाश्ता करूया. चला आता बघा माझ मी फ्रेश झाले, आंघोळ बांघोळ झाली, लादीपासून झाली. आता आपण जायचं नाश्ता करायला. बघूया नाश्त्याला काय काय आहे
थालीपीठ
आज. नाश्त्यामध्ये काय आहे बघूया.
थालीपीठ चटणी आणि हे काय
इथं आहे उकडलेलं अंड, चटणी
ताटात तरी घेतो ना.
आणि हे आहे थालीपीठ. हा आहे आजचा नाश्ता आमचा. चला आता मी नाश्ता करून घेते. मम्मी तुझा नाश्ता आहे.
द्या तुझे हे काय चटणी नाही खाणार.
चला आता काय जेवण झालेलं आहे बघूया. हे काय आहे? हे मम्मी काय मटणाचं सुक्कं ना?
हा,
हे आहे मटण सुक्कं, म्हणजे बकऱ्याचं मटण आहे ना त्याचं सुक्कं. हा इथे मटणाचा रस्सा.
कोळंबीचं चिकन, कोळंबी सुकं. इकडे कोलंबी कोलंबी नाही.
हे चिकन आहे, कारण मी मटण खात नाही ना, म्हणून माझ्यासाठी चिकन मागवलं.
ना
हां हां आले. हां तर इथे आहे चिकन. इथे आपलं चिकन म्हणजे चिकनचं कालवण आहे. ह्याच्यात काय बघूया. ह्याच्यात पण चिकन सुक्कं आहे. हां सुक्कं, कारण मी खात नाही ना बकऱ्याचं मटण, म्हणून माझ्यासाठी चिकनचं सुक्कं आणि ओलं आणलेलं आहे. हे लिंबू टोमॅटो कापून ठेवलेले आहेत. आणि हे आहेत कोंबडी वडे.
मी काय एवढं दिस
आता आमची मशीन झालेली आहे कोंबडी वडे.
अगं हे एवढं एवढं दिसलं काय करायचं?
ही मुळ्याची भाजी आणलेली, गावच्या मुळ्याची भाजी. इथे पप्पा आणि काका जेवत आहेत. काय करू?
हा. बंद.
टी व्ही बंद कर.